नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मस्त सोयाबीनपासून मस्त कुरकुरीत अशी भजी बनवणार आहे. तर बघा, इकडे मी दीडशे ग्रॅम सोयाबीन घेतलेले आहेत आणि आपण इकडे टिक जो टिक्का मसाला असतो तो घेतलेला आहे. तर ते आहे शंभर ग्रॅमचं पाकीट आहे आणि मी इकडे दीडशे ग्रॅम सोयाबीन घेतलेले आहेत. तर मी अगोदरच पाण्यात भिजत ठेवलेले होते, बघू शकता तुम्ही, साईडला ठेवायचे आणि छान असे मऊ झालेले आहेत, बघू शकता असे मऊ झालेले आहेत. आता आपल्याला हे पाण्यामधून काढून घ्यायचे आहेत. तर मग एकदम छान असे मऊ झालेले आहेत आणि आता आपल्याला याच्यातलं पाणी सगळं काढून घ्यायचं आहे. असं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. आता सोयाबीनमधलं जेवढं पाणी आहे तेवढंसं हाताने प्रेस करून घ्यायचं आहे आणि जेवढं पाणी तेवढं सगळं काढून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने मी आता पूर्ण सोयाबीनचं पाणी असं काढून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, मी सगळं पाणी काढून घेतलेलं आहे, छान असे कोरडे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. मीठ कमीच घ्यायचं आहे, कारण जो मसाला आपण जो टिक्का आणला आहे याच्यातसुद्धा मीठ असतं, तर आपण मीठ कमीच घेणार आहोत. थोडंसं थोडंसं तिखट टाकायचं आहे. तिखट मी अर्धा चम्मच घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. तुम्हाला तिखट लागत असेल तर तुम्ही तिखट करू शकता. तर बघा, इथे मी अख्खी एक कांडी घेतली होती, ती ठेचून घेतलेली मस्त. आणि थोडी पेस्ट पण टाकायची, त्याच्यात तुम्ही अद्रकचा तुकडा पण टाकला तरी चालेल, पण मी फक्त लसूण पेस्ट वापरलेली आहे. पण आता इथं जो आपण टिक्का मसाला घेतला आहे तो ॲड करायचा आहे आता. तर बघू शकता तुम्ही, मी सगळं पाणी काढून घेतलेलं आहे, छान असे कोरडे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. मीठ कमीच घ्यायचं आहे, कारण जो मसाला आपण जो टिक्का आणला आहे याच्यातसुद्धा मीठ असतं, तर आपण मीठ कमीच घेणार आहोत. थोडंसं थोडंसं तिखट टाकायचं आहे. तिखट मी अर्धा चम्मच घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. तुम्हाला तिखट लागत असेल तर तुम्ही तिखट करू शकता.
तर बघा इथे मी अख्खी एक कांडी घेतली होती, ती ठेचून घेतलेली मस्त. आणि थोडी पेस्ट पण टाकायची, त्याच्यात तुम्ही अद्रकचा तुकडा पण टाकला तरी चालेल, पण मी फक्त लसूण पेस्ट वापरलेली आहे. पण आता इथं जो आपण टिक्का मसाला घेतला आहे तो ॲड करायचा आहे आता. तरी तुम्ही पूर्ण वापरणार आहे टिक्का मसाला, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेतला तरी चालेल, पण आपल्याला कुरकुरीत करायचं आहे म्हणून मी थोडं जास्त वापरणार आहे. आता तुम्ही म्हणाल की आप भजी बनवायची तर बेसन पीठ वगैरे काही वापरलं नाही, तर याला बेसन पीठची गरज नाही, कारण आपल्याला कुरकुरीत असं सोयाबीनची भजी बनवायची म्हणून मी फक्त टिक्का मसाला वापरणार आहे. आणि आपल्या आवडीनुसार तिखट मीठ घ्यायचे. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी बघा पाणी बिलकुल टाकलेलं नाही आहे, कारण ते ओले असल्यामुळे त्याला पटकन असं पटकन एकजीव झालेलं आहे मस्त. तर बघा छान असं मिक्स झालेलं आहे. आता मी नॉर्मल थोडंसं पाणी घेते आणि परत अजून मिक्स करते. तर हे बघा एवढंच पाणी घेतलेलं आहे मी, कारण तो जो टिक्का मसाला आहे ना तो छान असा मिक्स व्हायला पाहिजे म्हणून नॉर्मल पाणी घेतलेलं आहे मी. आता अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे छान असं मिक्स झालेलं आहे मस्त. आणि मी नॉर्मल पाणी लावून घेतलं होतं. आता याला आपण लगेच पण तळून घेतलं तरी चालेल. जर तुम्हाला दहा मिनटं ठेवायचे तुम्ही दहा मिनटंसुद्धा साईडला ठेवू शकता किंवा अर्धा ताससुद्धा ठेवू शकता, पण मी आता लगेच तळून घेणार आहे. तर बघा छान असं मिक्स झालेलं आहे मस्त. एकच नंबर सोयाबीनची भजी बनवणार आहे आज मी मस्त, आणि खूप छान अशी कुरकुरीत लागते. आणि मी मला पूजाने शिकवलं होतं, कारण पूजाने खा खूप छान अशी रेसिपी बनवली होती मला माझ्यासाठी. तर आज मी तीच रेसिपी मी आता तुम्हाला दाखवणार आहे आणि तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. तर इकडे बघा मी गॅसवरती तेल ठेवलेलं आहे आता.
तर बघा तेल छान असं गरम झालेलं आहे मस्त. तेल कडकच करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला त्याच्यात आता आपण जो सोयाबीनला जो मसाला लावून ठेवला आहे ते सोयाबीन आता तळून घ्यायचे. तर बघा मी झाऱ्यानेच घेणार आहे चमचा साहाय्याने आणि आता असे टाकायचे. गॅस थोडा कमी ठेवायचा आहे. आणि पटकन होणार आहे रेसिपी मस्त. बघू शकता तुम्ही कलर किती छान आलेला आहे. आणि कमी गॅसवर आपल्याला तीन ते चार मिनिटं छान अशी सोयाबीन भजी तळून घ्यायची. जोपर्यंत हा फेस कमी होत नाही तोपर्यंत छान तळून घ्यायची मस्त कुरकुरीत. बघू शकता तुम्ही कलरही छान आलेला आहे मस्त. तर बघा छान असा कलर आलेला आहे आणि फेस सुद्धा कमी झालेला आहे. म्हणजे आपली सोयाबीन टिक्का भजी तयार झालेली आहे, छान अशी कुरकुरीत झालेली आहे. बघा किती छान असा आवाज येतोय. आता मी अशाच प्रकारे पूर्ण सोयाबीन टिक्का भजी तळून घेईल आता. तर आता मी पूर्ण सोयाबीन टिक्का भजी अशी तळून घेणार आहे. तर बघा छान असे तळले गेलेले मस्त सोयाबीन टिक्का भजी एकच नंबर झालेली आहे.
तर एकच नंबर झालेली आहे मस्त सोयाबीन टिक्का भजी, बघू शकता तुम्ही. आणि कलरही खूप छान आलेला आहे आणि अशी कुरकुरीत झालेली आहे मस्त. बघू शकता तुम्ही, आवाज किती छान येतोय मस्त. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.